युवा नेतृत्वाचा डबल मास्टरस्ट्रोक, सुमेध भगत आणि सुरज गणराज व कार्यसम्राट विनोद नंदागवळी यांच्या बदललेल्या खेळीने राजकीय पंडितांचे धाबे दणाणले. कारंजा लाड. आझाद समाज पार्टी आसच्या युवा नेतृत्वाने कारंजा लाड नगर परिषद निवडणुकीत टाकलेले दुसरे पाऊल आता केवळ मास्टरस्ट्रोक नसून डबल मास्टरस्ट्रोक ठरले आहे. आसचे युवा जिल्हाध्यक्ष सुमेध भगत आणि युवा जिल्हा महासचिव सुरज गणराज यांनी घेतलेल्या धोरणात्मक बदलांमुळे प्रस्थापित पक्षांचे जुने आणि नवे दोन्ही राजकीय समीकरणे पूर्णपणे कोलमडली आहेत. धोरणात्मक बदल, किंगमेकर भूमिकेकडे वाटचाल. पहिल्या टप्प्यात नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण जागेवर बौद्ध महिला उमेदवार देऊन सामाजिक क्रांतीची सुरुवात करणाऱ्या आस्प युवा मोर्चाने आता रणनीतीमध्ये सर्वात मोठा बदल केला आहे. सामाजिक सलोखा आणि बौद्ध मतांचे विभाजन टाळण्यासाठी आस्प युवा मोर्चाने नगराध्यक्ष पदाची आपली उमेदवारी तात्पुरती स्थगित ठेवत बहुजन मुक्ती पार्टीच्या बीएमपी अधिकृत बौद्ध उमेदवार सौ. पायल अतुल धनद्रवे यांना खुला जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. यासोबतच आस्प युवा मोर्चाने आपले संपूर्ण लक्ष आता वॉर्ड क्रमांक एक आणि वॉर्ड क्रमांक सात या दोन महत्त्वाच्या वॉर्डांवर केंद्रित केले आहे, जिथे पक्षाचे अधिकृत उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. युवा जिल्हाध्यक्ष सुमेध भगत यांनी या बदलामागची भूमिका स्पष्ट करताना सांगितले, नगराध्यक्ष पदावर आम्ही क्रांतीचा प्रयत्न केला, पण त्याहून अधिक महत्त्वाचे आहे बौद्ध मतांची एकजूट. प्रस्थापित पक्षांचा मूळ हेतू मतांचे विभाजन करण्याचा आहे, जो आम्ही होऊ देणार नाही. बीएमपीच्या सक्षम बौद्ध उमेदवाराला पाठिंबा देऊन आम्ही सामाजिक न्याय आणि एकतेची खरी बांधिलकी सिद्ध केली आहे. विरोधी पक्षांना मोठा धक्का, फूट पाडण्याची रणनीती अयशस्वी. युवा जिल्हा महासचिव सुरज गणराज यांनी या निर्णयाला शहाणपणाचा निर्णय म्हणत पाठिंबा दिला. ते म्हणाले, राजकारणात इगो नाही तर ध्येय महत्त्वाचे आहे. नगराध्यक्ष पदावर आमचा उमेदवार नसला तरी आता आस्प युवा मोर्चा वॉर्डस्तरावर निर्णायक भूमिका घेणार आहे. या निर्णयामुळे जुन्या राजकीय पक्षांची बौद्ध मते फोडण्याची आणि जातीय समीकरणे जुळवण्याची रणनीती पूर्णपणे उधळली गेली आहे. आम्ही नगराध्यक्ष पदाचे किंगमेकर ठरलो आहोत आणि वॉर्डांमध्ये गेमचेंजर ठरू. युवा नेतृत्वाला बळ. विनोद नंदागवळी यांनी युवा जिल्हाध्यक्ष सुमेध भगत आणि सुरज गणराज यांच्या धाडसी निर्णयाला खंबीर पाठिंबा देत त्यांची रणनीती यशस्वी करण्यासाठी आवश्यक असलेले संघटनात्मक बळ पुरवले. राजकीय जाणकारांचे विश्लेषण, आस्प युवा मोर्चा सर्जिकल स्ट्राईक करत आहे. राजकीय पंडितांच्या मते आस्प युवा मोर्चाचा हा निर्णय केवळ धाडसी नाही तर अत्यंत परिणामकारक आहे. बौद्ध मतांची एकजूट, नगराध्यक्ष पदासाठी एकाच समाजाचे दोन उमेदवार उभे राहिल्यास होणारे मतांचे विभाजन टाळून आस्पने संपूर्ण बहुजन समाजाला एक संदेश दिला आहे. वॉर्डस्तरावर लक्ष, नगराध्यक्ष पदाच्या स्पर्धेतून बाजूला होऊन आस्पने आपली संपूर्ण ताकद आता वॉर्डातील आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी लावली आहे, ज्यामुळे वॉर्ड एक आणि वॉर्ड सात मध्ये मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे आहेत.
आस्प युवा मोर्चाचा हा डबल मास्टरस्ट्रोक निवडणुकीचे चित्र पूर्णपणे बदलण्याची क्षमता ठेवतो आणि या निर्णयाने प्रस्थापित पक्षांना पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करायला लावले आहे. mahabharat news Karanja Lad, मुख्य संपादक रिजवा.